आजच्या श्रावणी सोमवारी आपण आलो आहोत सह्याद्रीच्या गर्भगिरी डोंगर रांगेत वसलेल्या गर्भगिरी mahadev मंदिरामध्ये. पवित्र अशा shravan महिन्यात सोमवारी महादेवाच्या आराधनेला विशेष महत्त्व असतं. अनेक भाविक या ठिकाणी येत असतात. चला तर मग या मंदिराची भटकंती करूया. अहमदनगर जिल्ह्याला ऐतिहासिक आणि धार्मिक वारसा लाभला आहे, त्यामुळे या शहर आणि परिसरात अनेक धार्मिक स्थळे दिसून येतात. असंच एक हिंदू धर्मियांचं श्रद्धास्थान असलेलं मंदिर म्हणजे गर्भगिरी mahadev मंदिर. अहमदनगर शहरापासून दहा ते बारा किलोमीटर अंतरावर असलेल्या चांदबिबी महालालगत सह्याद्रीच्या गर्भगिरी डोंगर रांगेत हे मंदिर वसलेलं आहे. इतिहासकारांच्या मते या मंदिराला साडेचारशे वर्षांचा इतिहास आहे. चांदबिबी महालापासून रतडगाव रोड लगतच या मंदिराचं दर्शन होतं. या मंदिराचं खास वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराला छत नाही. मंदिरात mahadev पिंडीचं मुख पश्चिमेकडे आहे, तर मंदिरात प्रवेश करण्यासाठीचा दरवाजा देखील उत्तर दिशेला आहे. मंदिराच्या भिंती दगडी असून यांची उंची आठ फूट आहे. पवित्र मानल्या जाणाऱ्या shravan महिन्यात विशेषतः श्रावणी सोमवारी भाविक या मंदिरामध्ये महादेवाच्या दर्शनासाठी येतात.
गर्भगिरी डोंगर परिसरातील बारादरी गावातील खाटकीन डोंगर परिसरात गर्भगिरी mahadev मंदिर मंदिर सापडून आलेलं आहे. भिंगार येथील भागचंद तागडकर व त्यांचे इतर चार ते पाच मित्र ह्या ठिकाणी भटकंती करत होते. व भटकंती करत असताना त्यांना हे मंदिर सापडून आलं. नंतर त्या मंदिराची त्यांनी डागडुजी केली आणि हे हेमाडपंथीय मंदिर सगळ्यांसमोर आणलं. या मंदिराचं वैशिष्ट्य असं की या मंदिराला छत नाही आहे आणि जे काही इथं आर्किओलॉजी डिपार्टमेंटचे लोक आले, त्याच्यानंतर काही संशोधक आले, यांनी दावा असा केला की हे चारशे ते पाचशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे.
निसर्गरम्य अशा गर्भगिरीच्या कुशीत हे मंदिर असल्याने भाविक आणि पर्यटकांना ही जागा आकर्षित करते. तर सध्या कोरोनामुळे मंदिरे बंद असल्याने येथील मनाला मोहित करणारी शांतता या वातावरणाला अधिकच सुंदर बनवते.